आता नंतर एवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये छान.
आणि जय भीम. अ, या सिनेमामध्ये मी एक अ, लहान एक नोकराचं पात्र केलेलं आहे आणि मी त्याच्याबद्दल जास्त बोलणार नाही, कारण तो सिनेमा बघितल्यावर कळेल की ते पात्र किती महत्त्वाचं आहे त्या पूर्ण सिनेमामध्ये. पण ह्या सिनेमाची एक नक्कीच गोष्ट सगळ्यांना सांगेन की हा सिनेमा सगळ्यांनी, आमचे लेखक अ, आहेत बाळासाहेब गोरे, परत बनसोडे काका, यांनी इतकं उत्तमरित्या लिहिलेलं आहे. आणि अ, फक्त संविधान किती महत्त्वाचं आहे हे तर त्यांनी अ, प्रामुख्याने लिहिलंय, पण बाकीच्या अशा खूप गोष्टी आहेत ज्याच्याकडे त्यांनी अ, डोकावलेलं आणि ते सगळ्यांनी बघायला हवं. सगळ्यांनी त्याचा एक विचार करायला हवा की शिक्षण किती महत्त्वाचं आहे, रोजगार किती महत्त्वाचा आहे आणि संविधान हे प्रत्येकाला कशा पद्धतीने लागू पडतं, प्रत्येकाच्या आयुष्यात कशा पद्धतीने लागू पडतं, ह्यावर खूप प्रामुख्याने हा सिनेमा लिहिला गेला आणि आत्ता बनवला गेलाय. मी सर्वांना सांगेन की प्लीज हा सिनेमा बघा. यात भरपूर लोकांचे कष्ट आहे. आमचे सर्व सर्वे सर्व आमचे राज सर यांनी फार मेहनत केली आहे या सिनेमासाठी. आमचे सगळेच म्हणजे म्युझिकचे सर आणि सगळेच नट वगैरे. माझी सगळ्यांना विनंती असेल की हा सिनेमा प्लीज बघा सगळ्यांनी आणि आपल्या मुलांना घेऊन जा, त्यांनाही दाखवा, एवढीच विनंती.
Thank you.
तुला करायला भेटल्या, काय सांगतील?
अ, सर्वात आधी मी धन्यवाद करतो डायरेक्टर राज मोहिते सरांचा. त्यांनी मला हा चान्स दिला महत्त्वाचा आणि मला खूप आनंद झाला की त्यांनी मला या कॅरेक्टरसाठी निवडलं. अ, त्यांना अ, म्हणजे माझ्या लाईफमध्ये हा सर्वात मोठा पिक्चर आहे. याच्या आधी देखील मी पिक्चर केलेत, पण हा माझ्या लाईफमधला टर्निंग पॉईंट असेल. इथून माझी पुढची जर्नी चालू होईल. आणि जेव्हा पिक्चर भेटला त्यावेळेस त्यांच्याकडून खूप काही शिकायला भेटलं मला. त्या पिक्चरमधून मला ॲक्च्युलीमध्ये कळालं की पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी यातला फरक काय. याच्या आधी मी फक्त एवढंच बघत होतो, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी एकच आहे.
ठीक आहे, धन्यवाद. धन्यवाद.
आहे आज त्याच्या अगदी चित्रपटाच्या पडद्यावर जाऊन आम्हाला ऐकायला तुला भेटते. काय सांगेल, कसा अनुभव होता आणि गाणी कशी वाटली?
सर्वांना नमस्कार. क्रांतिकारी जय. खरं म्हणजे चळवळीत काम करत असताना मी एक चळवळीचा गायक आहे आणि या सव्वीस जानेवारी गीताचे जे संगीतकार आहेत ते आदरणीय आमचे दादा राजू राजू नकाशे दादा आहेत. तर त्यांची शोधच असा होता की बाबासाहेबांचं गाणं आहे तर बाबासाहेबांच्या चळवळीतलाच एखादा गायकाने गावं तर ते ते लोकांपर्यंत कसं पोहोचू शकेल, ह्या त्यांचा शोध होता आणि त्यांचा शोध माझ्यापर्यंत येऊन थांबला, हे माझं नशीब आहे. आणि माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पिक्चरचं गाणं जर मी गायलं तर बाबासाहेबांचं गायलं याचा अभिमान फार मोठा आहे मला.
हो हो हो.
काय की लव्ह सॉन्ग हे ते सगळं गात असतो आम्ही, पण चळवळीत काम करत असताना आपण बाबासाहेबांचं गाणं गातोय पहिलं आयुष्यात.
काय सामाजिक संदेश द्याल तुम्ही आज या ठिकाणी?
तर एवढंच की जसं सव्वीस जानेवारी हा वेगवेगळ्या प्रकारे सर्वजण साजरा करतात, पण हा पिक्चर सर्वांना कसा साजरा करावा हे सांगण्यासाठी या पिक्चरचं निर्मिती केलेली आहे. आणि हा पिक्चर बघून त्यातून काहीतरी बदल घडेल या देशात असं मला वाटतं, कारण सध्याची सध्याची परिस्थिती संविधानासाठी फार वाईट आहे असं मला वाटतं. तर त्याने संविधानाचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचेल आणि तोच प्रयत्न दिग्दर्श दिग्दर्शकांनी केलेला आहे, डायरेक्टर तसेच आम्ही सर्वांनी केलेला आहे. पिक्चर बघा आणि त्याला भरभरून प्रेम द्या एवढंच सांगेन.
मी संगीतकार राजू नकाशे. हे आतापर्यंत खूप गाणी केली, खूप काही काम केलं, पण या एक पिक्चरचं एक नाविन्य असं होतं की ह्या तीनच गाणी आहेत आणि तिन्ही गाणी एक वेगवेगळ्या कलरची आहेत. त्यात महत्त्वाचं म्हणजे एक चॅलेंजिंग होतं संविधानाचं गाणं. त्यात बरेचसे प्रयत्न करून मग आमचे जे डिरेक्टर आहेत राज मोहिते, त्यांना ऐका कसं वाटते तुम्हाला, काय करायला लागेल, तसं सगळ्या बऱ्याच गोष्टी त्याच्यामागे सगळ्यांची मेहनत आणि आम्ही पुरेपूर केलेले. आणि मला वाटतं ही तिन्ही गाणी तुम्हाला आवडतील असं मी समजून तुमच्यासमोर घेऊन आलेलं आहे. आणि खूप छान पिक्चर आहे आणि त्या पिक्चरमध्ये ज्या गाण्याच्या प्लेसिंग पण केलेल्या आहेत त्याही खूप छान आहेत. तुम्हाला गाणीही आवडतील आणि पिक्चरही बघायला आवडेल. नमस्कार.
भारतामध्ये अनेक जाती धर्माचे लोक अनेक सण उत्सव आपापल्या पद्धतीने साजरे करत असतात. पण आपल्या भारताचे दोन राष्ट्रीय सण आहेत, सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट. त्या दोन्ही सणांचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि हे सण सर्व जाती धर्माच्या लोकांनी साजरे केले पाहिजे. पण आपण बऱ्याचदा पाहतो की सव्वीस जानेवारी असो किंवा पंधरा ऑगस्ट, कधी कधी ते दुपारपर्यंत संपलेलं असतं. पण काही लोकांच्या जीवनात हे राष्ट्रीय सण असले तरी जी काय व्यथा असते, जी काय कमाई असते ती करायलाच लागते. हा एक विरोधाभास आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारतामध्ये अनेक जाती धर्माचं पालन अनेक ग्रंथांच्याद्वारे केलं जातं. पण भारतामध्येच फक्त एक अशी गोष्ट आहे जी बाबासाहेबांनी दिलेली आहे, संविधान. आणि हे संविधान हेच भारतातल्या सर्व जाती धर्मांना, पंथांना एकत्र बांधून ठेवतं. म्हणून हा सव्वीस जानेवारी महत्त्वाचा आहे. सव्वीस जानेवारी का महत्त्वाचा आहे? कारण ऑगस्टमध्ये पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य मिळालं आणि सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन म्हणजे संविधान लागू झालं. स्वातंत्र्य मिळणे आणि संविधान लागू होणे याच्यामध्ये तीन वर्षाचा फरक आहे. सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं, पन्नासला संविधान लागू झालं. म्हणजे या संविधानाचं महत्त्व ज्या दिवशी सुरू झालं त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गुणगान व्हायलाच पाहिजे. हा आमचा एक याच्यातून छोटासा संदेश आहे.
जैसे हमने सोच के बनाया है कि लाइक हम आजकल छब्बीस जनवरी के बारे में कोई मतलब चाहे पंद्रह अगस्त हो या छब्बीस जनवरी, उसको हम प्रॉपरली सेलिब्रेट नहीं करते हैं. हमको लगता है कि हमें एंजॉय करने का दिन है, हॉलीडे का दिन है, बट रियली वो एक दिन हम स्पेशली हमारा देश के लिए देना चाहिए, वो कोई नहीं मानते हैं. और इतना ही नहीं है कि जो गरीब होते हैं उनको क्या प्रॉब्लम्स आते हैं, इन the sense like उन, उन लोग कुछ उनके लिए कोई छब्बीस जनवरी नहीं, पंद्रह अगस्त नहीं, वो तो सवेरे उठो तो जाओ तो उनका दिन चले. तो दिस is what हम लोग दिखाना चाहते थे, लाइक डायरेक्टर सर ने और राइटर सर ने, उन लोग ने सब ने मिलके, और इवन हमारे दोस्त म्यूजिक डायरेक्टर राजू राजू नकाजे सर ने, सब हमने मिलके ये पिक्चर बनाया है. एक अकेले का नहीं है, सबका एक कंट्रीब्यूशन है इस चीज में.
पिक्चर रिलीज कब हो रही है और लोगों को क्या आह्वान करोगे थिएटर में?
We are planning soon, within month और टू मंथ में हम लोग पिक्चर रिलीज करने का प्लान ये कर रहे हैं. जैसा ही इलेक्शन कंप्लीट हो जाएगा तो पिक्चर रिलीज करने का प्लान कर रहे हैं.
नमस्कार, मी राज मोहिते. सव्वीस जानेवारी ही कन्सेप्ट मला लेखक बाळासाहेब गोरे आणि महेश बनसोडीने दिली आणि हा सिनेमा बनवण्यासाठी मला एक मुद्दा कळला की सव्वीस जानेवारीला आपण किती साजरं करतो हे आपल्याला चांगलंच माहिती आहे, पण आपण वेगळ्या पद्धतीने साजरा करू शकतो सव्वीस जानेवारी. तर ती यंग जनरेशनला एक वेगळा थॉट आम्ही दिलेला आहे की अशा पद्धतीने जर आपण सव्वीस जानेवारी साजरा केली तर सगळ्या यंग पिढीला तो एक चांगला मेसेज जाईल. ह्या दृष्टिकोनातून हा सिनेमा बनवलेला आहे.
खूप चांगली कन्सेप्ट आहे, पण चौदा एप्रिल बाबासाहेबांची जयंती आहे आणि या जयंतीच्या मुहूर्तावरती हे सगळं काही आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कारण सव्वीस जानेवारी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक वेगळं नातं आहे. ते आत्तापर्यंत कोणाला फारशा लोकांना माहीत नाही असं कळतं. तर तो एक मेसेज लोकांना जावा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सव्वीस जानेवारी हे काय नातं आहे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला तो एक चांगला संदेश मिळेल. ह्या दृष्टिकोनातून आम्ही तो एक सुवर्ण संधी साधलेली आहे.
सर, तुम्ही सर्व धर्म समभाव आहे त्या ठिकाणी एकोपा जपलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
माझा सिनेमा कुठल्याही जाती धर्मावर भाष्य करत नाही, तर काय एक चांगला मेसेज जातो आहे. कॉन्स्टिट्युन्सी कशासाठी यूज होते किंवा ती कोणत्या दिवशी आपण अंमलात आणली आहे ह्याच्यावर भाष्य करतोय. कुठल्याही जाती धर्माला टार्गेट करून सिनेमा बनवलेला नाही.
कवी चंद्रकांत निर्भवने. मी या चित्रपटाचा ट्रेलर पाहिला आणि मन भरून आलं. मी सर्व डायरेक्टरपासून सर्व टीमला हार्दिक शुभेच्छा देतो. हा चित्रपट खूप चालेल आणि ह्या चित्रपटासाठी मी एक चार ओळी लिहिलेल्या आहेत, त्या मी तुमच्यासमोर सादर करतो की घटना लिहून भीमानं केली दिल्लीवरती स्वारी, घटना लिहून भीमानं केली दिल्लीवरती स्वारी, तुम्ही आवर्जून पहा चित्रपट सव्वीस जानेवारी.
तुम्ही आवर्जून पहा चित्रपट सव्वीस जानेवारी. कोण लिहिल देशाची घटना चिंतेत होते सारी, कोण लिहिल देशाची घटना चिंतेत होते सारी, एकट्या भीमानं ही स्वीकारली जबाबदारी, एकट्या भीमानं ही स्वीकारली जबाबदारी, अशी लिहिली घटना साऱ्या भारत देशाला तारी. तुम्ही आवर्जून पहा चित्रपट सव्वीस जानेवारी. जातीपातीला भेदभावाला मुळीच नव्हत नाही स्थान, सर्व धर्मसमभावाला दिला त्यात सन्मान, समता न्याय बंधुत्व लोकशाही आली दारी. तुम्ही आवर्जून पहा चित्रपट सव्वीस जानेवारी. तुम्ही आवर्जून पहा चित्रपट सव्वीस जानेवारी.
पिक्चरचा काय उद्देश आहे, आपली काय भूमिका आहे या पिक्चरमध्ये?
अ, <clears throat> हा चित्रपट करताना खूप काही अ, आनंद झाला, खूप काही शिकायला भेटलं. डायरेक्टर राज मोहिते सरांमुळे हा चान्स भेटला, त्यांना मी धन्यवाद करतो. आणि सव्वीस जानेवारी ह्या चित्रपट अ, संविधानासाठी किती महत्त्वाचा, अ, संविधान किती महत्त्वाचं आहे हे सव्वीस जानेवारी चित्रपटाद्वारे आत्ता लोकांसमोर येईलच आणि तुम्ही नक्कीच बघा चित्रपट, तुम्हाला देखील कळेल.
या पिक्चरमध्ये आपली काय भूमिका आहे?
अ, मी ॲज अन हिरोचं कॅरेक्टर करतोय या पिक्चरमध्ये. बस.